हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर तुम्ही पाहिलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं माझं Kitchen वगैरे आणि बऱ्याच ताईंना खूप आवडलं माझं Kitchen. तर आज म्हटलं मी माझ्या किचनची रोज स्वयंपाक झाल्यानंतर सकाळचं कसं आवरते. तर बघू शकताय किती पसारा झाला आहे आणि काय. तर Kitchen छोटंसं असल्यामुळे असाच पसारा होतो, पण स्वयंपाक करेपर्यंत मी काही लक्ष देत नाही. एकदा स्वयंपाक झाला की हे मग चालूच राहतं माझे हे क्लिनिंग करायची. आणि किचनमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे नीटनेटके आणि स्वच्छता हा खूप मोठा भाग आहे. जर आपण नीटनेटकं ठेवलं Kitchen किंवा स्वच्छ ठेवलं तर आपलं Kitchen मस्त असं दिसतं आणि आपल्यालासुद्धा स्वयंपाक करताना फ्रेश वाटतं. तर तोच व्हिडिओ असणार आहे, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता इथं काय केलं, जे काही शिल्लक भाजी वगैरे होती, भात होता, ते मी छोट्या छोट्या भांड्यात काढून घेतला आणि जी मोठी भांडी होते कुकर कढई हे मी घासायला घेतलेलं आहे. तर गॅसवरची भांडीसुद्धा मी घासायला घेतले शेगडीवरची. तर हे सगळं झाल्यानंतर मी आता जे काही रात्री भांडी घासलेले ते आता सुकले चांगले, तर आता मी ते ट्रॉलीमध्ये लावून घेते व्यवस्थित अशी. आणि जास्त मी ट्रॉलीमध्ये भांडी ठेवली नाही, जेवढी मला डेलीसाठी यूज होते तेवढीच मी ठेवलेत. कारण तुम्ही बघू शकताय 3च ट्रॉले झालेत आणि त्या पण छोट्या आहेत, त्यामुळे मी जास्त काही ताटं वगैरे तर मी सगळ्यात मोठी मोठी असतात ना ते मी वरती ठेवले, त्यामुळे जास्त एवढं पसारा पण होत नाही. आणि जे आपल्याला जेवढी हवी आहे तेवढीच मी Kitchen ट्रॉलीमध्ये ठेवलेत, कारण जागाच तेवढी आहे. आणि तुम्ही बघू शकता Kitchen किती छोटं आहे, त्यामुळे असं ॲडजस्ट करावं लागतं. तर चला आता हे सगळं सर्व भांडी मी व्यवस्थित अशी लावून घेते. काही टिफिन वगैरे धुतले ते सुद्धा सुकले तर ते सुद्धा व्यवस्थित असं बंद करून ठेवते, म्हणजे जागा आपल्याला कमी लागते. तर चला भांडीसुद्धा लावून झालेत. तर पहिल्यांदा भांडी घासायच्या आधी हे भांडी लावून घ्यायची, म्हणजे आपल्याला त्या जाळीमध्ये भांडी ठेवता येते धुतली की. तर हे अगोदर मी काम करते आणि नंतर मग पुढचे कामाला लागते. तर आता हे सगळं झालं आणि मी आता जेवढी मला भांडी घासायची आहेत, जेवढी खरकटी आहे तेवढी एकदाच काढायची, सारखं सारखं त्याच्याकडे बघायचं नाही. जेवढे खरकटे आहे ते पटपट असं बेसिंगमध्ये टाकायची आणि बेसिंगमध्ये टाकले की मग नंतर घासायला सुरुवात करायची. घासून झाल्यानंतरच थांबायचं, कारण काय होतं भांडी खूप बघितल्यावर मला तर आहे ना असं टेन्शन आल्यासारखंच होतं, कधी व्हायचे कधी व्हायचे. त्यासाठी मी काय करते, एकदा Kitchen आवरायला घेतलं ना पटपट असं भांडी जे काही घासायचे जे काही खरकटे आहे ते पटपट असं बेसिंगमध्ये टाकते आणि बेसिंगमध्ये टाकले की आपलं घासायला सुरुवात करते. तर अगोदर काय करायचं, जेव्हा भांडी आपण घासायला लागतो तेव्हा जे आपले पाण्याचे भांडे आहेत, तर पिंप असो हंडा असो, तो आधी घासून घ्यायचा आणि तो घासल्यानंतरच मग बाकीची भांडी घासायची. कारण काय होतं, आपण हे सगळं करत असताना ते पिंप किंवा हंडा सुकून जातो चांगला, आतूनसुद्धा हे होऊन जातं, त्यामुळे पाण्याचे सुद्धा वास वगैरे येत नाही. त्यासाठी हे अगोदर पिंप मी धुवून घेतला आणि आता हे सर्व होईपर्यंत चांगला तो रिकामा म्हणजे वरती तुम्ही बघू शकता की खिडकीत ऊनसुद्धा पडलेला आहे, तर तिथं ठेवून देणार आहे थोड्या वेळ, म्हणजे मोकळी हवा जाईल. म्हणजे सारखं दिवसभर बंद, रात्रभर पण बंदच असतो तो पिंप आणि त्याचं झाकणसुद्धा एकदम पॅक लागतं त्यामुळे. तर चला आता पिंपसुद्धा घासून झालेला आहे आणि आता चांगल्या पाण्याने एकदा जे पिण्याचं पाणी आहे ते मगात ठेवलेलं ते एकदा खंगळून घेते आणि वरती आता ठेवून देते, थोड्या वेळ सुकून जाईल. तर चला आता बाकीची सुद्धा भांडी घासून घेते. भांडीसुद्धा खूप आहेत, माणसं किती जास्त असो किंवा कमी असो भांडी पडायची ती पडतात आणि माझ्याकडून खूप भांडी पडतात, पण घासायला एकदा कामाला लागलं की मग नाही टाईम लागत. तर चला आता सर्व भांडी घासून घेते. तर चला आता भांडीसुद्धा घासून झालेत आणि जाळीत भांडी ठेवताना आधी काय करायची, काही छोटी छोट्या वाट्या डिशा आहेत ते खाली ठेवायचे आणि जे मोठी भांडी आहेत ना ती वरती ठेवायची. म्हणजे भांडीसुद्धा खूप बसते तर जाळीमध्ये आपल्याला जास्त म्हणजे दुसरीकडे ठेवायची सुद्धा गरज नाही. तर आता मी खाली काय केलं, एक जुना टावेल आहे पुसण्यासाठीच केलेला आहे तो, तर त्याची घडी घातलेली आहे आणि ती भांडीची जाळी मी त्याच्यावर ठेवलेली आहे, कारण आता आपल्याला Kitchen वाटा क्लीन करून घ्यायचा आहे. आणि मग तसंच ठेवलं की मग सगळ्या घरात पाणी पाणी होतं, मग Kitchen ट्रॉली खाली वगैरे पाणी जाण्याची भीती असते. त्यामुळे मी तिथे एक असा टॉवेल जुना आहे तो घडी घालून ठेवला, जेणेकरून पाणी पडलं तर त्या टॉवेलमध्ये हे होऊन जाईल. तर चला एक डब्बा ठेवलेला आहे मी Kitchen मध्ये, जे ओला कचरा असतो आपला रोज Kitchen मध्ये सकाळ संध्याकाळ निघतच असतो, तर ते ठेवते. तर आता त्याच्यातला कचरासुद्धा मी मोठ्या डस्टबिनमध्ये टाकून आले आणि तो सुद्धा आता घासून वगैरे म्हणजे सकाळची भांडी घासली की घासून ठेवायचं, संध्याकाळची भांडी घासून झाली की ते घासून ठेवायचं, खरकटा ठेवायचं नाही, नाहीतर घाण वास येतो. तर चला आता बेसिंग वगैरे घासून घेते आणि Kitchen वर तुम्ही बघू शकता किती असा म्हणजे घाण झाल्यासारखं झालेलं आहे. तर काय झालं, तर सकाळी मी कुकर लावला भाताचा आणि त्यामध्ये आमच्या घरामध्ये जर पांढरा भात बनवला तर त्यामध्ये असा इंद्रायणी तांदळाचा कसा चिकट चिकट भात व्हायला पाहिजे तसा आवडतो, त्यासाठी पाणी थोडं जास्तच ओतावं लागतं. मग ते कुकर हे झालं आहे, बाहेर आलं आहे कुकरमधून, त्यामुळे एवढा राडा झालेला आहे. तर असो आपण आवरलं सगळं व्यवस्थित असं होतं. तर आता हा मग आहे तो मी Kitchen मध्येच वापरते, कारण पाणी वगैरे घ्यायला किंवा Kitchen वगैरे बेसिंग वगैरे बेसिंग धुताना खूप उपयोगी पडतो, त्यासाठी हा मग मी Kitchen मध्ये ठेवलेला आहे. आणि रोज भांडी घासली की मी तो मगसुद्धा घासून ठेवते व्यवस्थित असं, कारण अशाच बारीक चिरीक गोष्टी असतात आणि आपलं लक्ष त्याच्याकडे जात नाही आणि बऱ्याच दिवसांनी मग त्या खूप खराब होऊन जातात आणि मग ते जास्त घासायला आपला जास्त म्हणजे ताकद द्यावी लागते किंवा वेळसुद्धा आपला जास्त जातो.
तर अगोदर काय केलं आहे, आता हे जे ओलं कापड आहे ते आता मी सर्व अगोदर वरून पुसून घेते एकदा दोनदा आणि नंतर मग मी तुम्हाला पुढे दाखवते नंतर मी कसं क्लीन करते ते. आणि जेव्हा मी Kitchen ट्रॉली वगैरे बनवली नव्हती ना तेव्हा मी रोज Kitchen धुवायची, म्हणजे रोज म्हणजे रोज. पण जसं आता Kitchen ट्रॉली बनवलेत त्यामुळे मी आठवड्यातून दोनदाच फक्त Kitchen घासून आणि धुवून घेते व्यवस्थित असं पाण्याने. पण आता सारखं सारखं पण ते बरोबर नाही, कारण आपण एवढा खर्च करायचो किंवा Kitchen ट्रॉली वगैरे खराब होतात, ते कसं लाकडाचं असतं, प्लाउड वगैरे, प्लाउड हे फुगतेत नंतर पाणी पडून पडून, आणि त्यासाठी मग मी हे पुसून घेण्याचाच प्रयत्न करते व्यवस्थित असा. तर आता कॉक वगैरे चांगला नळ हे धुवून घेतला, रोजच्या रोज ते सुद्धा घासायचा, त्यामुळे ते पांढरेसुद्धा पडत नाहीत नळ. तर आता इथं मी काय केलं, एका छोट्या घमेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आता मी एक थोडंसं म्हणजे शॅम्पू टाकणार आहे. रोज विम जेल वापरते, पण आता विम जेल संपलेलं त्यामुळे आता शॅम्पूच टाकणार आहे. एक घेतली पुडी आता आणि मी ह्याच्यामध्ये टाकणार आणि निम्मी मी पुढे काय करते ते नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर आता हे पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं जे शॅम्पूमध्ये हे. आणि आता हे एक छोटंसं कापड, जे आपले जुने कपडे असतात आपण तसंच न फेकून देतात, त्याचे तुकडे तुकडे काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला Kitchen वगैरे पुसताना त्याची मदत होते. आणि आता इथे एक त्याच कापडाचा मी एक तुकडा काढून घेतलेला आहे. आणि कसं आपल्या तेलाची किटली वगैरे कशी तेलकट हे होती आणि कापड जास्त चोपट होते, त्यासाठी एक थोडा म्हणजे छोटासा तुकडा घ्यायचा काढून, जेणेकरून आपण ते पुसून व्यवस्थित असं ते फेकून दिलं तर चालतं तो कपडा. त्यासाठी मी थोडासाच घेतलेला आहे आणि किटली वगैरे व्यवस्थित पुसले. तर आता मी तेलासाठी एक हे मागवलेत, बॉटल्स मागवलेत, त्यासुद्धा छान आलेत, पण ते पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे जेव्हा मी Kitchen टूर करेल तेव्हा. तर अजून काय यूज करण्यासाठी काढलेलं नाही. तर आता हा लायटरसुद्धा ते झाल्यानंतर आता हे कपड्याने पहिल्यांदा लायटर पुसून घ्यायचा, कारण काय होतं माहिती आहे का, आपण स्वयंपाक करताना तेलाचा हात कशाचा हात लागला जातो आणि ते लायटर खूप खराब होते. त्यासाठी आपलं खराब व्हायच्या आधीच पुसून घ्यायचं. तर तुम्हाला एका साईडला जे सिंग आहे ना त्याच्या साईडला जो सिगडीचा भाग आहे ना तिथं डाग दिसत असतील काळे, तर ते डाग आहे ना जेव्हा घराचं रिनोव्हेशन केलं आणि सामान वगैरे इकडं आणलं आणि त्याच्यावरती ते ॲसिड नसतं का बघा, साफ फरशी वगैरे करायचं, आणि हे सिंक खूप खराब होतं, त्यामुळे ते ॲसिड वतलं आणि ते वतताना त्याच्या वरती गेलं, त्यामुळे तसे डाग पडलेत काळे काळे, ते काही निघत नाहीत. बऱ्याच वेळा मी घासून काढण्याचा प्रयत्न केला पण ते काही निघत नाही. तर आता शेगडी वगैरे पुसून घेतले. हा वरचा सुद्धा भाग आपल्याला शॅम्पूच्या पाण्यानेच पुसून घ्यायचा आहे. विम जेलने सुद्धा खूप छान निघतं, पण आता सध्या माझ्याकडे ते अवेलेबल नाही म्हणून मी इथं शॅम्पू घेतलेले आहे. शॅम्पू तर सर्वांच्याच घरात असते. तर आता किराणासुद्धा भरायचा आहे, त्यामुळे विम जेल थांबवले.
<laughs> तर चला आता हे सर्व पुसून घेते व्यवस्थित असं. जे काही स्टाईल आहेत म्हणजे रोज कसं फोडणी वगैरे दिली की त्याच्यावरती तेल उडतं, त्यामुळे व्यवस्थित असं रोजच्या रोज पुसलं. आणि तुम्ही बघू शकताय Kitchen सुद्धा स्टाईलसुद्धा माझ्या व्हाईट कलरच्याच आहेत, त्यामुळे व्यवस्थित रोजच्या रोज पुसणं गरजेचंच आहे. तर आता हे झाल्यानंतर सिंकच्या साईडचा एरिया जो जास्त खराब होतो, कारण आपण खरकटं वगैरे भांडी वगैरे तिथंच घासत असतो. आणि मी काय करते, माझं Kitchen ओटा तुम्ही बघितलंच असेल, फक्त सिंक आणि शेगडी एवढंच बसू शकते, एवढाच पोर्शन आहे. त्यामुळे मला आधी भांडी घासावे लागतात आणि भांडी घासून झाल्यानंतरच हे बेसिंग Kitchen कट म्हणजे Kitchen ओटा हे पुसावं लागतं. कारण काय होतं, भांडी आधी सॉरी Kitchen ओटा आधी पुसून घेतला तर नंतर भांडी घासताना सर्व Kitchen वाट्यावर उडतं खरकटं वगैरे, त्यासाठी मला असं करते मी. तर आता सर्व व्यवस्थित असं आधी ओल्या कपड्याने पुसून घेतलं, 1-2 वेळा घेतलं. आणि आता हे जे लिक्विड आहे ह्याच्यामध्ये तुम्ही स्प्रे आपलं विम जेल असतं ते सुद्धा वापरू शकता. तर हे एक लिक्विड आहे, खूप दिवस झालं ते घरात आणलेलं, पण त्याचा काही वापरच होत नाही, म्हणून मी असा त्याचा वापर करते. म्हटले एकदा संपवावं, कारण त्याची एक्सपायरी डेट संपली की मग तसंच ते फेकून द्यावं लागेल. त्यासाठी मग तुमच्याकडे हे नसेल किंवा काय, तर तुम्ही आपल्या स्प्रेच्या बॉटलमध्ये विम जेल विनेगर हे मिक्स करून तुम्ही हे असं पद्धतीने मारू शकता, जेणेकरून आपलं Kitchen अगदी चकाचक आणि चिलटं वगैरे बसत नाहीत आणि वाससुद्धा छान येतो Kitchen मध्ये. तर चला आता हे मी सगळं सुक्या कपड्याने म्हणजे कोरडं करून घेते Kitchen. तर आता Kitchen कोरडं झाल्यानंतर त्याच कपड्याने मी जे ट्रॉले आहेत, कारण आता भांडी वगैरे घासताना त्याच्यावरती पाणी पडलेलं असतं, शिंतोडं वगैरे काही पिठाचे डाग म्हणजे पीठ वगैरे पडलेलं असतं, तर त्याच कपड्याने मी पुसून घेते, जेणेकरून ट्रॉल्या काय होतं, आपण त्या मग अशी मी ज्या कपड्याने पुसून घेतलं आणि त्याच कपड्याने पुसलं तर त्या चोपाट होते. त्यासाठी हे जे कोरडं करायला घेतलेलं आहे Kitchen, त्याच कपड्याने मी ट्रॉल्या वगैरे पुसते. तर आता इथला सुद्धा म्हणजे बेसिंगच्या साईडचा सुद्धा जो पोर्शन आहे तो सुद्धा व्यवस्थित असा पुसून घेतला. आणि हे मी एका <laughs> मोठ्या बॉटलमध्ये मनी प्लांट लावलेला आहे, ते सुद्धा खूप छान आले. तर आता हे सगळं झाल्यानंतर मी काय करते, म्हणजे दररोज हे करत नाही, 2 दिवसाला करते. तर आता इथं मी एका पातेल्यामध्ये जे उरलेली शॅम्पू होती ते टाकलेले आहे आणि गॅस चालू केला आहे, गरम पाणी झाले. तर आता काय करायचं, जे काही आपली पुसायची Kitchen मध्ये आपण पुसतो ते कापड सगळे माझ्याकडे आता 3च आहेत, तर 3च कापडे मी ठेवते आणि रोज काही धुत बसत नाही, फक्त 2 दिवसाला हे करते. आणि जास्त चोपट झालेले कापड आहे ना ते खाली टाकायचं, आणि जास्त चांगले वगैरे आहेत आपण हात वगैरे पुसू ते वरती ठेवायचं, जेणेकरून सर्व कापड त्याच्यामध्ये भिजतील व्यवस्थित. आणि नंतर मग तुम्ही कपडे धुताना धुतले तरी चालतील किंवा बेसिंगमध्ये असं हाताने नुसते हे केलं ना तरी व्यवस्थित असे निघतात, कारण उकळत्या पाण्यामध्ये आपण ते बॉईल केलेले असते त्यामुळे व्यवस्थित असे निघतात आणि चोपाट वगैरे अजिबात काही कपड्याला राहत नाही. तर मी काय करते, कपडे धुतानाच धुवून घेते ते भिजाय टाकले की. तर आता इथं पिंपसुद्धा भरून ठेवलेला आहे आणि एका साईडला पिंपसुद्धा ठेवलेला आहे. तर पूर्ण असं किचनमधलं आवरून झालं आहे. एका ट्रेमध्ये सुद्धा आपलं मिठाची भरणी आणि तेलाची किटली ठेवले. तर भांडीसुद्धा वरती ठेवले, कारण खाली ठेवले की घर झाडता येत नाही, पुसता येत नाही, त्यासाठी वरती ठेवले आणि तिथं बरोबर अशी भांड्याची जाळी बसते. तर चला आता मी Kitchen झाडून घेते. आणि आता तुम्हाला दिसलंच असेल की माझं Kitchen किती छोटं आहे, तरीसुद्धा व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून आपल्या घरातसुद्धा प्रसन्न वातावरण राहील. तर आता सर्व मी Kitchen ट्रॉली वगैरे काढून व्यवस्थित असं झाडून घेतलं आणि आता व्यवस्थित असं पुसून घेते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काय वाटत असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.